ठाण्यात नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे या शिवसेनेच्या उमेदवारांसाठी राज ठाकरेंनी सभा घेतली. ठाण्यातल्या सभेत राज ठाकरेंच्या निशाण्यावर होते उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव ठाकरे यांनी सत्तेसाठी कोणकोणत्या तडजोडी केल्या हे सांगताना राज ठाकरेंनी पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओचा प्रयोग केलाय. यावेळी सुषमा अंधारेंचा एक जुना व्हिडिओ दाखवण्यात आलाय, ज्यामध्ये सुषमा अंधारेंनी बाळासाहेबांचा उल्लेख वादग्रस्त पद्धतीने केला होता. या व्हिडिओच्या अनुषंगाने raj thackeray यांनी जर तुमचे वडिलांवर प्रेम असते तर बाळासाहेबांबद्दल आक्षेपार्ह बोलणाऱ्या सुषमा अंधारेंना पक्षात घेऊन प्रवक्तेपद का दिले, असा खडा सवाल उद्धव ठाकरेंना केलाय.
ते आपल्या सगळ्यांनी लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ, आपलं ते सगळं सुरूच केलं. पण आता सांगतोय, लाव रे तो व्हिडिओ. हे नीट ऐका,
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात, म्हातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काय गोट्या खेळायला गेलीत का? गल्ली गल्लीत काय गिल्ली दंडा खेळायला लागलीत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
परत लाव,
पण शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या हात, म्हातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे?
शांतपणे ऐका.
हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाण पोरं काय गोट्या खेळायला गेलीत का? गल्ली गल्लीत काय गिल्ली दंडा खेळायला लागलीत का? ह्याच्यावर अग्रलेख कधीच होत नाही.
यांच्या अनेक क्लिप्स आहेत, मला त्यांच्या काही क्लिपमध्ये काही देणं घेणं नाहीये, परंतु ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल व्यक्त वक्तव्य करणाऱ्या या बाई सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा हा हात, असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता, तुमच्या पक्षाचे नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम आहे म्हणून सांगता.
राज ठाकरेंच्या या टीकेला आता sushma andhare यांनी प्रत्युत्तर दिलंय. फेसबुक पोस्टच्या माध्यमातून राज ठाकरेंवर टीका करताना sushma andhare यांनी राज ठाकरेंच्या आयुष्यातल्या वादग्रस्त घटनांचा उल्लेख केलाय. राज ठाकरेंच्या लाव रे तो व्हिडिओला उत्तर देताना sushma andhare म्हणतात, सत्तावीस वर्षापूर्वीच्या वादविवाद स्पर्धेतला एक चंक काढून त्यात माझा चेहराही ओळखता येत नाही तो दाखवून फार मोठे तीर मारले असं जर कोणाला वाटत असेल तर रमेश किणी हत्याकांड, कोहिनूर मिल, ईडीच्या नोटिसा, देवेंद्र फडणवीस यांनी मनसे उनसे म्हणत केलेली अवहेलना हे सगळं दाखवायला मला कितीसा वेळ लागेल? शिंदे, फडणवीस, अजित पवार या सगळ्यांनी मिळून दिलेल्या सुपारीमध्ये तुम्हाला पहिली सुपारी माझ्या नावाची मिळणं हा माझा विजय आहे असं सांगत sushma andhare यांनी राज ठाकरेंवर सडकून टीका केली आहे. लवकरच सुषमा अंधारेंची जाहीर सभा होणार आहे. या सभेत sushma andhare काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण आता या निमित्ताने sushma andhare विरुद्ध मनसे सैनिक अशा नव्या वादाला सोशल मीडियावर तोंड फुटलंय. या वादासंदर्भात तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.